बघितलं किती नुकसान झालं हे. हे मशीन रोडवरती चालू आहे कामाचं यांचं. आता ड्रायव्हरचं म्हणणं असं आहे की इथं काही डायव्हर्जनचा बोर्ड नव्हता. विश्वास असला पाहिजे, त्याच्याशिवाय माणूस कामच करू शकत नाही किंवा जगूच शकत नाही. पण अति आत्मविश्वास जराही नसावा की माझी जर मजबूत गाडी आहे तर मला काय होणार आहे. आणि मग रस्त्याच्या सूचनांकडे दुर्लक्ष करणे, अति आत्मविश्वासामुळं किती नुकसान मोठं झालंय. चला पाहूया, या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतो मी, आणि कशी गाडी आपण चालवली पाहिजे तेही पाहूया.
चालते चालते, नाव टाका, नाव टाका.
बघितलं किती नुकसान झालं हे. हे मशीन रोडवरती चालू आहे कामाचं यांचं. आता ड्रायव्हरचं म्हणणं असं आहे की इथं काही डायव्हर्जनचा बोर्ड नव्हता किंवा काही लाईट नव्हता. आता एवढं मोठं कोटी रुपयांचं मशीन यांनी असंच ठेवलं आहे का? एखादा वॉचमॅन तर असेलच ना. बरं, ती तो मुद्दा चर्चेचा नाही आहे. चर्चेचा मुद्दा असा आहे की जर तुम्ही गाडी चालवताय आणि तुमची गाडी मजबूत आहे, महिंद्राची आहे, तर तुम्हाला थोडासा विश्वास असला पाहिजे. पण अति आत्म आत्मविश्वास असला तर असं नुकसान होते. हा रस्ता सरळ येतो, चिपळूणपासून आपण निघून येतो आणि मग संगमेश्वर नंतर रस्ता एकदम खराब होतो असा. पण एकंदर मुंबईतून निघताना आपल्याला अंदाज असतो की या रस्त्याचं काम चालू आहे, आपण शिस्तीत गेलं पाहिजे, आपण गाडी व्यवस्थित चालवली पाहिजे, जर दिसत नसेल तर थांबलं पाहिजे, बघितलं पाहिजे. आता लोकांना दोष देऊन काय अर्थ नाही आहे, कारण ह्यांना भरपूरदा दोष दिलाय मी, ह्यांना काही फरक पडत नाही, कारण हे गेंड्याची कातडी आहे. पण आपण तर सांभाळलंच पाहिजे ना. बघा, मुंबई गोवा हायवेचं काम चालू आहे आणि तुम्ही येताना कितीही रस्ता चांगला असेल, चाळीस पन्नास साठ किलोमीटर, तरीही तुम्ही तुमची काळजी घ्यायचीच आहे. जर दिसत नसेल तर थांबायचं आहे. एवढ्यासाठीच हे व्हिडिओज बनवत असतो मी की तुमचं नुकसान होऊ नये, तुम्हाला त्रास होऊ नये, यासाठीच हे सगळं असते. तर कृपया व्यवस्थित या, सांभाळून या, दिसत नसेल तर थांबा. आता या गाडीला नेऊन सोडणार मी कंपनीमध्ये, नाईक मोटर्सला. गोव्याला चाललेली ही, नुकसान भरपूर आहे. अंदाजे गाडी काढल्यानंतर ही एक छोटासा शॉट घेतो, नुकसान बघा तुम्ही, समजेल तुम्हाला. इन्शुरन्स आहे, कोणाला काही लागलेलं नाही आहे, फक्त एका माणसाच्या हातावरती महिंद्राचा लोगो उठला आहे. लोगो खरोखर उठला आहे भाई, जसं टॅटू करतात तसा. चला ठीक आहे, बघतो मी गाडी काढतो आणि पुढचा शॉट घेऊया त्याचा. आता ही गाडी काढायच्या अगोदर मी त्यांना म्हटलं, बाबा तुमचं काही नुकसान असेल तर तुम्ही तक्रार देणार आहात का? आणि आता त्यांना म्हटलं की ही पोरं असतात हो, त्यांना काय माहीत नसते. नाहीतर नंतर सुपरवायझर येणार ना म्हणणार नाही आमचं नुकसान झालं आहे, असं झालं आहे, तुम्ही जर भरपाई करून मागणार असाल तर तक्रार करायला पाहिजे, मग पंचनामा होणार.
आणि माझी इच्छा अशीच आहे की एखादी तक्रार व्हावी, पंचनामा ह्याचा व्हावा, मग सगळं पितळ बरोबर उघडं पडते. ए निकालने दे गाडी, निकालो बोले ना, कोई तकलीफ नाही ना, हा चल ठीक आहे. तर ह्या असा प्रकार आहे. मी तर माझी इच्छा अशी होती की ह्यांनी तक्रार करावीच, म्हणजे सगळं सगळं पितळ उघडं पडलं असतं. हा रस्ता सरळ येतो आणि एकदम इथं रस्ता खराब होतो, ह्या बाजूला हे डायव्हर्शन जातं. ठीक आहे, गाडीवाल्याची चूक धरू आपण, कारण डायव्हर्शन नाही आहे ही त्यांची जबाबदारी असते, ते करत नाहीत पूर्ण. खरं गाडी चालवणाऱ्यानं, वाहकानं, चालकानं गाडी व्यवस्थितच चालवली पाहिजे, बघितलं पाहिजे. चला गाडी काढतो बाहेर आता मी. जास्त नुकसान नाही आहे, बंपर आणि गाडी हेवी असल्यामुळं त्रास झाला नाही. खरं जरासं डोकं, हातावरती महिंद्राचा लोगो निघाला आहे. तक्रार काय ते करणार नाहीत म्हटलीत, त्यामुळे विषय संपलेला आहे तो. चला गाडी सोडतो मी कंपनीत नेऊन. यांच्याबद्दल तर मला काय बोलायचंच नाही आहे.